अ, प्रशांत कोरटकरला शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली होती. बऱ्याच ठिकाणी शोध घेतल्यानंतर तेलंगणामध्ये त्याचा सुगावा लागलेला आहे. कोणी त्याच्या मागे यंत्रणा लावली होती का काय, अशा पद्धतीचा शंका देखील उपस्थित होती. काय करतो?
बघा, त्याच्या पाठीमागे यंत्रणा लावली का नाही लावली याच्या सगळ्या बाबतीत जर कोणाला विचारायला झाले असेल तर सन्मान्य मुख्यमंत्र्यांना विचारायला पाहिजे. कारण ही चिल्लर स्वतः मुख्यमंत्र्यांनी कबूल केली, कोरटकर चिल्लर आहे, मग ती चिल्लर मुख्यमंत्री खिशात घेऊन का फिरत होते? ज्या वेळेला कोरटकर दुबईला पळून गेला अशा पद्धतीचे स्टेटमेंट आल्यानंतर ज्या वेळेला एक बुमरँग निर्माण झाला, लगेच दुसऱ्या मिनिटाला तो अटक तेलंगणामध्ये कसा झाला काय माहित आहे काय? सर्वसामान्य जनतेला खुळं करण्याचं काम हे आत्ताचे शासन करायला लागले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करायचा आणि वेगळ्या पद्धतीने धर्मांध शक्तींना वाढीव मार्ग देत हे पद्धती चालू होतं. खऱ्या अर्थानं कोल्हापूरकरांच्या आंदोलनाला ही चपराक मोठी बसल्या की जे कोल्हापुरात घडते ते देशात घडते, राज्यात, हे आज आम्ही दाखवून दिले. कोरटकरला अटक व्हावं लागलं, कोरटकरा समोर यावं लागलं आणि त्याचं स्वागत शंभर टक्के पाहताना कोल्हापूरकर करणार. फक्त एक ह्या गोष्टीची आम्हाला खेद वाटतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या बद्दल ज्या पद्धतीने वक्तव्य केली जायची आणि केली गेली त्यांनी, ती वक्तव्य करून देखील पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर त्याला अटक होत नाही. मात्र काल फक्त एका नेत्याविषयी कविता केली आणि त्या त्याचं ऑफिस फोडलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल तुम्ही त्यांना समोर ठेवून तुम्ही मतात जोगवा मागताय आणि आज या पद्धतीनं तुम्ही एवढी दिरंगाई करताय एखाद्या व्यक्तीला अटक करण्याला, तुम्हाला नैतिक अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा आणि संभाजी महाराज. मी कोल्हापूरकरांच्या वतीने, समस्त कोल्हापूरकरांच्या वतीने मी या ठिकाणी एक जाहीरपणे सांगतो की शंभर टक्के या नराधमाचं स्वागत आम्ही पायतानाच्या पावसानं नक्की करणार.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.